एसटी कर्मचाऱ्यांच्या पीएफ निधीवर कोणताही अन्याय होणार नाही, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे आश्वासन. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा पीएफ एकही रुपया इतरत्र खर्च केला जाणार नाही, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलंय. एसटी कर्मचाऱ्यांच्या मनात निधीच्या सुरक्षिततेबाबत कोणतीही शंका राहू नये यासाठी त्यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. प्राप्त माहितीनुसार कर्मचाऱ्यांच्या खात्यात पीएफची रक्कम नियमितपणे जमा केली जात आहे. यासोबतच त्यावर लागणारं व्याज देखील त्यांना दिलं जात आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची चिंता करण्याचं कारण नाही, असंही सरनाईक यांनी सांगितलंय. एसटी महामंडळ आर्थिक अडचणीत असतानाही कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या निधीला कोणतीही बाधा येऊ दे दिली जाणार नाही, असंही परिवहन मंत्री यांनी अधोरेखित केलंय. शासन आणि महामंडळ कर्मचारी कल्याणासाठी कटिबद्ध आहे, असंही त्यांनी नमूद केलंय. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि त्यांच्या कल्याणासाठी लवकरच ठोस निर्णय घेतले जातील, असा विश्वासही मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केलाय.
हे पैसे कर्मचाऱ्यांचे आहेत, त्याचा वापर करायचा अधिकार शासनानं कुणालाही दिलेला नाही, आमच्या अधिकाऱ्यांना तर बिलकुलच नाही आहे. परंतु मी माझ्या पहिल्याच प्रश्न म्हणजे आपल्या परिणय फुकेंच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलं, ही वस्तुस्थिती आहे की कामगारांना आपण पगारवाढ जी केलेली आहे, त्याचबरोबर ज्या पद ज्या ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण मध्यंतरीच्या काळामध्ये काही सवलती दिलेल्या आहेत, त्या सवलतीच्या अनुषंगानं काही रक्कम जी होते पैसे कुठेही गेलेले नाही. सभापती महोदय, मासिक तूट आहे ती चौसष्ट कोटी आहे. जानेवारी पंचवीस मध्ये जे अखेर सवलत मूल्यांची रक्कम आहे पाचशे ब्याऐंशी कोटी येणे बाकी आहे, शासनाकडूनच येणे बाकी आहे. आणि तसेच मानव विकास योजनेचे दोनशे अडुसष्ट कोटी रुपये येणे बाकी आहे आणि त्यामुळे ही परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. परंतु कर्मचाऱ्यांच्या व्याजाच्या रकमेचे नुकसान झालेले नाही आणि त्यांना व्याज जमा करण्यात येत आहे सभापती महोदय, त्यामुळे कर्मचाऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही आणि एकही कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधीचा जो पैसा आहे तो इतरत्र खर्च झालेला नाही. सभापती महोदय, मी उत्तर दिलं होतं की दहा तारखेलाच अर्थसंकल्प जाहीर झाला आणि अर्थसंकल्पामध्ये
आता आपण जरा जागेवर बसा.
अर्थ अर्थ अर्थसंकल्पामध्ये एसटी महामंडळाला एसटी महामंडळाला भरघोस प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही.
मंत्री महोदय बोलतात, आपण जरा बसा. आपलं ऐकून घेतलंय, मंत्री महोदयाचं उत्तर ऐका आपण. एक मिनिट जरा बसा.
परंतु आजपर्यंत काही गोष्टी आता बघा, सन्माननीय सदस्य परब साहेब फक्त ऍडव्होकेट नाहीये, त्या खात्याचे मंत्री सुद्धा होते, त्यामुळे निश्चितपणे त्यांना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे आणि जाणीव पण आहे. त्या खात्यामध्ये त्यांनी एवढी वर्ष अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. जर काय त्यांचा सल्ला त्यांच्याकडून ह्या संदर्भात काय सल्ला घ्यायचा असेल तर मी निश्चितपणे सल्ला घेईल त्यांच्याकडून. परंतु सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी सांगतो, एसटी कामगारांचा कुठल्याही प्रकारचा भविष्य निर्वाह निधीचा एकही रुपया एकही रुपया त्यांना एकही रुपया त्यांचा खर्च केला जाणार नाही. काही परिस्थिती बघा, काही परिस्थिती वा, वातावरणानुसार आणि काही राज्य शासनाच्या निधीच्या अभावी काही गोष्टी घडत असतात, परंतु शेवटी कुणाची तक्रार आलेली नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष सभापती महोदय आणि सभापती महोदय, प्रामुख्याने मीही सांगितलं की अनेक आंदोलन माझ्या सुद्धा ऑफिसच्या बाहेर जाऊन त्यांनी आंदोलन केले, यांच्या समोरच केलेलं असं नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्यामुळे
आपण मंत्री महोदय उत्तर द्या.
नाही, माझं माझं सन्मान्य सदस्यांचं हेच म्हणणं आहे. शेवटी अहो एसटी महामंडळ एसटी महामंडळ आपलं आहे, हे कर्मचारी आपले आहेत आणि अशा कर्मचाऱ्याला कुठल्याही त्यांच्यावर कुठल्याही त्यांच्यावर अन्याय होणार नाही ही जबाबदारी माझी. आणि त्याचबरोबर
बसा बसा.
सभापती महोदय सभापती महोदय ह्या सन्माननीय सदस्यांना काही चुकीची माहिती उपलब्ध झालेली आहे. सभापती महोदय, कामगारांच्या खात्यावर पीएफ ची रक्कम जमा आहे आणि त्याचे त्यांना व्याजही दिलेलं आहे. त्यामुळे काही चुकीची माहिती या सभागृहामध्ये आणून पटलावर आणू नका सभापती महोदय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.